तीन महिन्यात राज्यातील सरकार पडणार, शरद पवार गटाच्या नेत्याचा मोठा दावा, राजकीय चर्चांना उधाण. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होऊन आता एक महिना झालाय. मात्र अद्यापही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये ईव्हीएम वरून आरोप प्रत्यारोप सुरू आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून महायुतीला मिळालेल्या यशाबद्दल आणि ईव्हीएम वर शंका उपस्थित केली जाते. तसेच यापुढे ईव्हीएम वर निवडणुका न घेता बॅलेटवर घेण्याची मागणी करण्यात येते. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते तथा माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला आव्हान दिलंय. तसेच यावेळी त्यांनी एक विधान केलंय. त्यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे. पुढच्या तीन महिन्यात राज्यातील सरकार एक हजार टक्के पडणार म्हणजे पडणार, असा मोठा दावा आमदार उत्तम जानकर यांनी केलाय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तुम्हाला आव्हान दिलंय की तुम्ही जर ईव्हीएम हॅक करून दाखवलं तर ते त्यांची संपूर्ण प्रॉपर्टी तुम्हाला भेट देण्यास तयार आहे. यावर प्रतिक्रिया काय, असा प्रश्न उत्तम जानकर यांना विचारला. यावर बोलताना जानकर म्हणाले, गेल्या एक महिन्यांपासून मी ईव्हीएम संदर्भात आंदोलन करतोय. जे माझ्या तालुक्यात झालं तेच महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी झालंय. मी बारामतीचा अभ्यास केला, त्या ठिकाणी अजित पवार वीस हजार मतांच्या फरकानं पराभूत आहेत. जयकुमार गोरे हे तेरा हजार मतांच्या फरकानं पराभूत आहेत, असा दावा उत्तम जानकर यांनी केलाय. ते टीव्ही नाईन मराठी या वृत्तवाहिनीशी बोलत होते. मी सरकारला आठ दिवसांपूर्वी चार महिन्यांचा अल्टिमेटम दिला होता. आता त्यामधून चार दिवस कमी झालेत. आता तीन महिने सव्वीस दिवस बाकी राहिलेत. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की राज्यातील हे महायुतीचं सरकार एक हजार टक्के जाणार म्हणजे जाणार. ज्यावेळी सर्वांसमोर मी पुरावे सादर करेन तेव्हा राज्य आणि देश गडबडून जाईल. मात्र त्यानंतर या सत्ताधाऱ्यांना कोणताही पर्याय राहणार नाही. त्यामुळं मी वारंवार सांगतोय की माझ्या मतदारसंघाची तरी पोटनिवडणूक तुम्ही बॅलेटवर घ्या, असं आमदार उत्तम जानकर यांनी म्हटलंय.